तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील महाळुंगी येथील गट क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव या ई क्लास जमिनीवर गावातीलच राजकीय पुढारी संतोष शंकरराव डिवरे या व्यक्तीने तत्कालीन ग्रामसेवक तलाठी मंडळ अधिकारी या तथा तहसीलदार राहुल तायडे यांच्याशी संगनमत करून या जमिनीवरील पाच ते सहा हजार ब्रास मुरूम अवैधपणे उत्खनन केलेलं आहे. याबाबतची तक्रार अमोल गजानन सोनटक्के यांनी मागील दोन वर्षांपासून नांदुरा तहसीलदार आणि जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे सातत्याने करत आहे. या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत या अवैध झालेल्या उत्खननावर थातुरमातुर चौकशी करून खोटे अहवाल सादर करून अहवालामध्ये अज्ञात व्यक्तीने सतराशे ते अठराशे ब्रास मुरूम उत्खनन केल्याचे दाखविले आहे. या सर्व अधिकाऱ्यांनी संगनमत करून हे अवैध उत्खनन केलेले आहे. त्यामुळे संतोष शंकरराव डिवरे या व्यक्तीविरुद्ध हे अधिकारी कारवाई करत नसल्याची तक्रार सोनटक्के यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे लेखी तक्रार पत्रातून केली आहे. या अवैध उत्खननाची सक्षम अधिकाऱ्याकडून चौकशी करून यामध्ये दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर आणि अवैध उत्खनन करून हजारो ब्रास मुरूम चोरून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संतोष शंकरराव डिवरे यांच्या विरोधात फौजदारी आणि दंडात्मक कारवाई करण्याची मागणी अमोल गजानन सोनटक्के यांच्याकडून महसूल मंत्र्यांकडे करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.